हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आणि म्हणजे ह्यांना आणि मुलांना सुट्टी असल्यामुळे मी ते खिचडी वगैरे बनवून घेतलेली आहे. तर माझ्या एकटीचा उपवास असल्यावर मी खिचडी बनवत नाही, कारण मला थोडंसं पित्त झाल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मी जास्त खातच नाही. पण चला म्हणलं आज सगळ्यांसोबत थोडंसं खाऊयाच. तर मी ते चिप्स तळले होते आणि नंतर साबुदाण्याचे पापड वगैरे तळलेले होते. तर मुलांना पण खूप आवडतात आणि आम्हाला पण, त्याच्यामुळे मी बनवले होते. तर खिचडी वगैरे बनवून झाली. तर सकाळीच माझी छान अशी देवपूजा वगैरे झालेली, पण मी तुम्हाला दाखवलीच नव्हते. तर इथे बघा पूजा वगैरे छान करून घेतली आणि नंतर दारात पण छोटीशी रांगोळी काढलेली आहे. सुट्टी असल्यामुळे थोडंसं लेट उठलेलं, पण मुलांचा म्युझिकचा क्लास वगैरे होताच, त्यांना पण सोडून आले. तर आमच्या जे बाल्कनी होत्या त्याला आम्ही असं ग्रील वगैरे बसवून घेतलेलं होतं. तर त्याचंच काम चालू होतं आणि खूप सारा पसारा पडलेला होता, कारण की हे असं काही घरात परत काम करायचं म्हणलं की खूपच म्हणजे पसारा होतो. तुम्ही बघू शकता अर्ध म्हणजे काम झालेलं आहे, दुपार झाली होती तरी पण ते पूर्ण झालेलं नव्हतं, कारण खूप वेळ लागतो अशी कामं करायला. आणि एवढा कचरा आणि एवढी धूळ आणि जे लोखंडांचा भुगा असतो ना ते सगळा घरातनं पडला होता. नंतर संध्याकाळ झाली होती. संध्याकाळी जेवणासाठी जे मेनू बनवायचं होतं आणि मी ते खीर वगैरे बनवून ठेवली. आणि नंतर इथे ह्या दोघांना मी आज काम लावलेलं, कारण खूप सारी भाजी आणलेली, त्यामुळे मला मार्केटमधून यायला थोडा उशीर झाला. मग मी ह्यांना म्हणलं जेवण करायचं असलं तर पटकन मला हेल्प करायची. तर एकाला भेंडी म्हणजे पुसून ठेवायला लावलेली आणि एकाला चिरायला लावलेली. तर दोघांनी मला मदत केली. आणि नंतर मी ते जी आहे पातीची भजी केली होती, तर थोडीशी मी त्यात पालक बी टाकलेली आणि कोथिंबीर वगैरे, आणि जसं आपण भज्याचं पीठ मळतो तसंच मळलेलं. तर खूप छान अशी भजी होतात, तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पण आवडतील एकदा तरी अशी. म्हणजे मी पात मुद्दामून आणली होती भजी करण्यासाठी आणि त्याची भाजी पण आम्हाला आवडतेच, तर ते पण मी करत असते. मी अगोदर चमच्यानी सोडून बघितलं, पण ते भजे काही नीट होईना, म्हणजे अशी गोल गोलच व्हायला लागली. नंतर मी हातानेच असे थोडेसे असे पातळ पातळ घातले, तेव्हा कुठे छान झाली. तर भजे करताना कधी पण आहे ना हातानेच केल्यावर खूप छान होतात. आणि मी तळलं का ते बघत होते, कारण कधी कधी काय होतं तेल गरम झाल्यावर नीट तळले जात नाहीत, त्याच्यामुळे मी पहिला घाणा जो काढते तेव्हा चेक करते. नंतर सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवून घेणार होते. तर पहिला नैवेद्य देवाला आणि नंतर जेवणार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.